Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आपण पाहत असणार की गेल्या 4 ते 5 दिवसापासून रेशनमधील जे मशीन आहे, इपॉज मशीन आहे, त्या सर्व ठप्पमुळे पुरी रेशन व्यवस्था ही गेल्या 8 दिवसापासून, 4 दिवसापासून हे ठप्प झालेली आहे. आणि अशा कंडिशनमध्ये लाभार्थी वापस येतो आहे, दुकानात लाईन लावतो आहे तासन तास, परंतु तो धान्य अभावी वापस जात आहे. तर त्यामुळे आज कलेक्टर साहेबांकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांच्या वतीने आम्ही निवेदन दिलं आणि साहेबांना सांगितलं की साहेब, ही इपॉज मशीन नवी आहे, परंतु आपण पाहत असणार 5Gच्या दुनियामध्ये 4G machine दिली आहे आणि त्या मशीनमुळे लोडमुळे सर्वर वारंवार डाऊन होतं आणि डाऊन झाल्यामुळे ते ई पॉजवर ते माणसाचे फिंगरप्रिंट असेल, बायोमेट्रिक असेल, हे होण्यास विलंब होतो, बंद पडतं, तर काही कारणास्तव. तर त्यामुळे हे बंद करून ऑफलाईन तरी ते त्यांना धान्य द्यावे की जेणेकरून कोणताही लाभार्थी धान्यापासून वंचित राहणार नाही. आपण पाहत असणार पावसाळ्याचे जे दिवस सुरू आहेत आणि अशा कंडिशनमध्ये जे कामगार आहे, कष्टकरी लोक आहे, शेतकरी लोक आहे, शेतात काम करणारे महिला मजूर आहेत, हे कामाधंदे सोडून 5 किलो धान्यासाठी लाईनमध्ये थांबून थांबून म्हणजे अक्षरशः वैतागून जात आहेत आणि त्यांना धान्य अभावी ते वापस जात आहे. तर आम्ही साहेबांना विनंती केली की साहेब, आपण शासनाशी संपर्क साधून शासनाशी चर्चा करून ई पॉजचं पर्याय न ठेवता ऑफलाईन पर्याय ठेवून त्यांना धान्य कसं देता येईल व त्यांचा वेळ कसा वाया जाणार नाही, त्यांचे कामधंद्याचे दिवसामध्ये त्यांचा रोजभास कसा बुडणार नाही, यासाठी आपण प्रयत्न करावं असं आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. माझ्यासोबत आज आमचे अनिल लोंढे, प्रताप बनसोडे, किरण अडकमल, गौतम सरदार आहे, नरेंद्र मोरे आहेत, मिलिंद अडकमल, आमचे सर्व शिष्टमंडळाने आज माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि 15 ऑगस्टपर्यंत अगर मशीन न चालल्यास 15 ऑगस्टपर्यंत ते धान्याला मुदतवाढ द्यावी, नाहीतर कॅरी फॉरवर्ड त्याचा रूपांतर पुढच्या महिन्यात करावं ते धान्याचं, की जेणेकरून त्या लाभार्थी वंचित राहणार नाही, असं आम्ही साहेबांना साकडं घाललं. आणि साहेबांनीसुद्धा, कलेक्टर साहेबांनीसुद्धा, DO साहेबांनीसुद्धा त्याला होकार दिला की अडकमल निश्चित राहा, अडकमलची कोणाचं धान्य वाया जाणार नाही, कोणी धान्य वंचित राहणार नाही, अशी भूमिका आज साहेबांनी आम्हाला दिली आणि साहेबांना आम्हाला आश्वासित केलं, आश्वासन दिलं.